गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून विवेकी समाज निर्मितीसाठी प्रयत्न करणाऱ्या डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचा पुण्यात निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या घटनेला आता अकरा वर्षे पूर्ण झाली तरी अजूनही त्यांच्या खुनाच्या सूत्रधाराचा शोध लागत नाही व त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा होत नाही. याच्या निषेधार्थ महाराष्ट्र अनिसच्या वतीने आज मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता शिवाजी पार्क दादर येथे निर्भय मॉर्निंग वॉकचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महाराष्ट्र अनिसचे राज्य प्रधान सचिव नंदकिशोर तळाशिलकर यांनी सांगितले की डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या खुनाच्या सूत्रधाराला पकडले जावे यासाठी महाराष्ट्र अनिस सातत्याने पाठपुरावा करत आहे. त्याचबरोबर जादूटोणा विरोधी कायदा देशभर लागू व्हावा यासाठी माननीय पंतप्रधान व गृहमंत्री यांच्याकडे आणि महाराष्ट्रात पोलीस महासंचालकांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यासंदर्भात काढलेल्या आदेशावर अंमलबजावणी व्हावी यासाठी सुद्धा महाराष्ट्रभर पाठपुरावा करत आहोत. या आंदोलनात मुंबईतील व आजूबाजूच्या परिसरातील महाराष्ट्र अनिसचे कार्यकर्ते, समविचारी संघटना आणि हितचिंतक व मानवतावादी नागरिक सहभागी झाले होते. डॉक्टर दाभोलकर, कॉम्रेड पानसरे, प्राध्यापक कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा कधी होणार आणि या खुनाच्या सूत्रधाराला अटक कधी होणार असा संतप्त सवाल यावेळी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी केला. ब्युरो रिपोर्ट, पोलीसवाला एकशे बारा.
दाभोलकरांचे सूत्रधार कधी पकडणार जवाब दो. जवाब दो, जवाब दो. दाभोलकरांचे सूत्रधार कधी पकडणार जवाब दो. जवाब दो, जवाब दो. विवेकाचा आवाज बुलंद करूया. विवेका जीतेंगे. फुले शाहू आंबेडकर,
आम्ही सारे दाभोळकर.
फुले शाहू आंबेडकर.